सर, एक प्रश्न होता.
बोला. काय?
लाखो मुलांचा हा प्रश्न आहे की वाचलेलं लक्षात राहत नाही.
वाचलेलं लक्षात राहत नाही हा प्रश्न मलाही पडायचा, परंतु जेव्हा मी सराव केला, काय होतं माहित आहे का, की जेव्हा आपण एखादी गोष्ट वाचतो आणि एकदा वाचतो, ती गोष्ट कधीच लक्षात राहत नाही. मुलं अभ्यास करतात परंतु अभ्यासाचं रिव्हिजन होत नाही. एक उदाहरण देतो. मला बालवाडीमध्ये माझे मित्र कोण होते हे मला आजही आठवतंय. का? कारण मी त्या मुलांच्या संपर्कात आहे. पहिल्या वर्गामध्ये दहावीपर्यंत शाळेमध्ये मला शिक्षक कोण होते, प्रत्येक शिक्षकाचं नाव मी सांगू शकतो, कारण मी त्यांच्या संपर्कात आहे. कॉलेजमध्ये असताना किंवा आता या सोशल समाजामध्ये मी जगत असताना कोणाला मी भेटतो, कुठे जातो, काय जातो, जे लोक माझ्या संपर्कात आहेत त्यांना मी ओळखतो. तसं अभ्यासाच्या बाबतीत असतं. तुम्हाला त्या अभ्यासासोबत, त्या विषयासोबत, त्या मुद्द्यांसोबत, त्या प्रश्नांसोबत, त्या उत्तरांच्या संपर्कात राहावं लागेल, म्हणजे सराव करावा लागेल, त्याची तुम्हाला उजळणी करावी लागेल, तरच तुमचा अभ्यास होईल. आणि सतत जेव्हा आपण रिव्हिजन करू, सतत आपण सराव करू, सतत त्या पुस्तकांना भेटत जाऊ ना, तर तो अभ्यास सुद्धा तुमचा लक्षात राहील.
Thank you sir.